घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे, सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. ग्लायडिंग सेंटर हडपसर चे खाजगीकरण करण्याचा केंद्र शासनाने जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात या सेंट्रल बिल्डिंग पुणे या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आम आदमी पार्टीचे पुणे शहर सचिव गुणाजी मोरे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे. भिसे सरांनी जो मुद्दा घेतलेला आहे, हडपसर येथील ग्लायडिंग सेंटरचे जे खाजगीकरण होत आहे याच्या विरोधावर मध्ये निषेध करण्यासाठी इथं उपोषणाला बसलेला आहे. त्याचबरोबर त्यांची एक दुसरी मागणी अशी आहे की त्या ठिकाणी क्रीडा संकुल व्हावं, ही एक त्यांची महत्त्वाची आणि न्याय्य मागणी आहे. याचं कारण असं आहे की हडपसर ग्लायडिंग सेंटर हे फक्त हडपसर पुरतं मर्यादित नाही, याला दोन विधानसभाला जोडणारा एक भूखंड, मोठा भूखंड आहे, ज्यामध्ये हडपसर आणि पुरंदर या दोन्ही विधानसभेतील ज्येष्ठ रुग्ण, त्याचबरोबर कर्मचारी आणि तरुण तरुणी, याचबरोबर जे SRPF, army आणि पोलीस भरतीचे जी नवीन पिढी देशाला देण्याचं काम हे ग्लायडिंग सेंटर करतं. आणि हा एवढा मोठा भूखंड अख्ख्या पुण्यामध्ये कुठंच नाही आहे. आणि याचा स्क्वेअर फूट वाईज जर आपण काढायला गेलो एक गणित तर 5000च्या प्लस स्क्वेअर फूटचा भाव आहे. आणि हा 200 ते 250 एकरचा जो भूखंड आहे हे केंद्र शासनाच्या द्वारे गडप करण्याचा आणि अदानीच्या नावाने हा डील फायनल करण्याचा हा जवळपास प्रयत्न परिपूर्ण झालेला आहे. आणि या विरोधामध्ये आम्ही सगळेजण इथं भिसे सरांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. कारण देशाची पिढी घडली तरच देश समृद्ध होईल आणि हे देशाची पिढी घडवण्याचं काम हे हडपसरचं ग्लायडिंग सेंटर करतं. इथं खेळाचं संकुल व्हावं ही एक न्याय मागणी आहे. कारण खेळाचं जर संकुल झालं तर राष्ट्रीय दर्जाचीच नाही तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा एक जरी खेळाडू झाला तर देशाचं नाव उज्ज्वल करेल आणि त्यासाठीच ही मागणी न्याय्य आहे आणि याला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
पॅन्थरचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आबासाहेब शिंदे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत.
निश्चितच आज आम्ही भिसे साहेबांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी दलित पॅन्थरच्या वतीनं मी या ठिकाणी उपस्थित आहे. आताच आम आदमी पार्टीचे नेते बोलले की ही भांडवलशाही थांबली पाहिजे, तर हा मातीतला खेळ, ह्या मातीतल्या खेळासाठी लागणारी जागा, भूखंड ह्या शहरामध्ये उपलब्ध आहे आणि अनेक क्रीडा संकुलन आपण बाहेर जिल्ह्यामध्ये बघतो. पुणे शहराच्या नजीक असणाऱ्या हडपसर भागामध्ये असं काही क्रीडा संकुल नाही आहे आणि गेल्या अनेक वर्ष त्या ठिकाणी मातीतला खेळ खेळला जातो. अनेक अकॅडमी आहेत, पोलीस भरती आहेत, पोलीस अकॅडमी आहे, आर्मी अकॅडमी त्या ठिकाणी आहे आणि अचानक ही भांडवलशाही ही जी ह्या हडपसर भागामध्ये घुसखोरी करण्याचे प्रयत्न करते, ह्याचा अर्थ असा आहे की आपण अदानींना आता का महाराष्ट्र देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे आणि अदानी ही मलिदा गँग आहे, ती मलिदा गँग कुठेतरी थांबली पाहिजे. याकरता सरांनी हे जे आंदोलन केलं आहे त्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि निश्चितच ह्याच्या प्रशासनाने, केंद्र सरकारने तत्काल निर्णय घ्यावा, दिलेल्या निवेदनाला प्रति अभिप्राय द्यावं आणि जर त्या निवेदनाला अभिप्राय मिळत नसेल तर हे लोकशाहीचा घात आहे आणि म्हणून ते उत्तर आम्हाला जर 5-6 दिवसात नाही मिळालं तर शेवटी आम्ही रस्त्यावरची लढाई स्वीकारणार आहे आणि सासवड असेल, सोलापूर हवे आम्ही बंद करणार आहे, अशा या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ही आझादी झुटी आहे और देश की जनता भुकी आहे असं म्हटलं तर सर काय अवघड ठरणार नाही. कारण 1947ला आपला देश स्वतंत्र झाला आणि आपण 75चा आझाद आपण या ठिकाणी मोदी साहेबांच्या हस्ते 75वी साजरी केली आणि म्हणून मला आजही आठवतं की ही लोकशाही जिवंत नाही आहे आणि संविधानाचा घात होत चालला आहे आणि ह्या विरोधामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये रस्ता रोको करणार आहे आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.